रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष तथा सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी महापौर कालकथित विवेकरावजी अप्पा कांबळे यांचे नुकतेच निधन झाले. त्यांच्या स्मृतीस आदरांजली वाहण्यासाठी शुक्रवार 22 डिसेंबर 2023 रोजी मिरजेतील बालगंधर्व नाट्यमंदिर येथे सकाळी 11 वाजता शोकसभेचे आयोजन करण्यात आले. या शोकसभेस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय आणि सबलीकरण राज्यमंत्री रामदासजी आठवले यांच्यासहित सर्वपक्षीय नेते आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती माजी स्थायी समिती सभापती जगन्नाथ ठोकळे यांनी दिली. या शोकसभेस कामगार मंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, खासदार संजय काका पाटील, RPIचे प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सरवदे, डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक सुकुमार कांबळे, काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील, उद्योजक CR Sanglikar, Bhajap नेते शेखर इनामदार, भाजप नेते मोहन वनखंडे, काँग्रेस जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, भाजप नेते पृथ्वीराज पवार, सुनील सर्वगोड, विनोद निकाळजे, परशुराम वाडेकर, अशोक बापू गायकवाड, उत्तम कांबळे यांच्यासहित सर्वपक्षीय नेते आणि सर्व क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. मिरजमधील महात्मा फुले चौकात कालकथित विवेक कांबळे यांचा पुतळा बसवण्यात यावा, तसेच मिरज कृष्णाघाट रस्त्यावर रेल्वेच्या वर झालेल्या नवीन उड्डाणपुलास विवेक कांबळे यांचे नाव देण्यात यावे, अशी मागणी केंद्रीय मंत्री रामदास आठवले आणि पालकमंत्री सुरेश खाडे यांच्याकडे करण्यात येणार आहे, अशी माहिती रिपब्लिकन पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र संघटन सचिव जगन्नाथदादा ठोकळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात, जिल्हा कार्याध्यक्ष संजय कांबळे, शहर जिल्हाध्यक्ष पोपट कांबळे, मिरज तालुकाध्यक्ष अरविंद कांबळे, अरुण आठवले, नाना वाघमारे, प्रवीण धेंडे, मिलिंद मेटकरी, राम ससाणे, नवनीत लोंढे, विशाल वाघमारे, डॉक्टर रविकुमार गवई, संजय कांबळे पाटील, नितेश वाघमारे, प्रभाकर नाईक, विशाल तिरमारे, बाळासाहेब झेंडे, दिनकर धेंडे, सुमित कांबळे, विशाल काटे, दिनेश चव्हाण, सौ कल्पना गवई, रमेश गवई, गोट्या कांबळे हे उपस्थित होते.
पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी महापौर आदरणीय विवेक कांबळे साहेब यांचं 15 रोजी दुःखद निधन झालं. दुःखद निधनानंतर त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी संपूर्ण जिल्ह्यामधून, राज्यामधून सातत्याने लोकांची रहदारी इथं आहे. सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर आणि आठवले साहेबांच्या आदेशानुसार शुक्रवार दिनांक 22 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता मिरज येथील बालगंधर्व नाट्यगृहामध्ये शोकसभेचं आयोजन केलेलं आहे. या शोकसभेसाठी जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय सुरेशभाऊ खाडे साहेब, त्याचबरोबर इतर सर्व पक्षांचे नेते, RPIचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय राजा सरवदे साहेब, त्याचबरोबर खासदार संजय काका पाटील, पृथ्वीराज बाबा पाटील, शेखर इनामदार साहेब, DPIचे प्राध्यापक सुकुमार कांबळे सर, काँग्रेसचे नेते विशाल पाटील, मोहन वनखंडे सर, पृथ्वीराज पवार याबरोबर इतर सर्व पक्षाची नेते मंडळी या ठिकाणी शोकसभेमध्ये उपस्थित राहणार आहेत.
सर, आमदार, खासदार.
आणि शोकसभेनंतर माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब हे विवेक कांबळे साहेबांच्या कुटुंबियाची भेट घेऊन त्या ठिकाणी सांत्वन करणार आहेत. 3 दिवस मिरज शहरातील कार्यकर्त्यांच्याबरोबर जिल्ह्यातील कार्यकर्त्यांची एक तीव्र भावना आहे की विवेक कांबळे साहेब हे आमच्या दृष्टिकोनातून फार मोठे व्यक्तिमत्व होतं, ते आमचं नेतृत्व होतं, ज्यांनी अधिराज्य गाजवलं गेली 50-40 वर्ष या समाजावरती. त्या समाजाच्या नेत्याचं एक स्मारक मिरज शहरामध्ये व्हावं अशी मागणी होती आणि त्याच अनुसरून मिरज शहरामध्ये जे अर्जुनवाड रस्त्याला जे उड्डाणपूल झालेलं आहे त्या पुलाला विवेक कांबळे उड्डाणपूल असं नाव देण्यात यावं आणि महात्मा फुले चौकामध्ये एक त्यांचा पुतळा उभा करण्याची मागणी आम्ही या ठिकाणी पालकमंत्री आणि माननीय नामदार रामदास आठवले साहेबांच्यासाठी करणार आहोत.